माझ्या बाळा, मी इतर लोकांसारखा फसवणारा देव नाही. तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकतोस. मी तुला कधीही निराश करणार नाही आणि कधी तुला एकटाही सोडणार नाही. होय बाळा, जरी तुला हा ऑनलाईन आलेला संदेश वाटत असला तरी याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. बाळा, तुला त्रास होत आहे, भीती वाटत आहे, एकटेपणा जाणवत आहे, पण माझ्या लेकरा, भिवू नकोस. माझी शांती, माझा आशीर्वाद असेल तुझ्याबरोबर. माझे वैभव आजच तुझ्या जीवनात दिसणार आहे. बाळा, आज मी तुला सांगत आहे, माझ्या संदेशासाठी पुरेसा वेळ आहे ना तुझ्याकडे? मग तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. मला माहीत आहे तुम्ही आर्थिक आणि भावनिकदृष्ट्या खूप काही संघर्ष करीत आहात. तुमचे मन खूप चांगले आहे, पण काही लोकांनी त्याचा गैरवापर केलेला आहे. बाळा, तुमचा अनेक मार्गांनी खूपदा विश्वासघात सुद्धा झाला आहे. घाबरू नकोस, मी प्रत्येक वेळी तुझ्या सोबतच आहे, तुझ्या पाठीशी आहे. जर माझ्यावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. देव आज म्हणत आहे, बाळा, तुला शंका वाटत आहे की मी एवढे देवदेव करूनही देव मला पावत नाही, म्हणून तर माझ्या लेकरा, आता तुझ्या भक्तीचे निरसन होणार आहे. काळजी करणे थांबव, चिंता करणे बंद कर. स्वतः देव तुमच्यापर्यंत आले आहेत ते तुमचे समाधान करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. धीर धर बाळा, विश्वास ठेव. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुला आता दिली जाणार आहेत, पण ती योग्य वेळ येऊ दे. तू खूप काही प्रयत्न करीत आहेस, तू प्रयत्न करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. आता तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. मित्रांनो, तुम्ही देवाकडे अशी प्रार्थना करा की देवाला तुमच्याकडे येणे भागच पडेल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणे भागच पडेल. तर देवाकडे प्रार्थना कशी करायची? तर जिथे आहात तुम्ही तिथे डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि देवाला तुम्ही म्हणा, हे देवा परमेश्वरा समर्था, तुझ्याकडे खूप मोठी शक्ती आहे, तुझ्या नामात अपरंपार शक्ती आहे. माझा विश्वास खूप आहे तुझ्यावर. तुझा आशीर्वाद कायम माझ्या डोक्यावर असू दे. दुःख आले तर श्री स्वामी समर्थ, संकटे आली तर श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तर श्री स्वामी समर्थ.
हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर कर की माझ्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तू कायमच माझ्या सोबत राहा. देवा, मला योग्य दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन दे. हे स्वामी आई, कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत मनात शंका येते. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते, स्वामी भक्तीची असते, स्वामी सेवेची असते, विश्वासाची असते. आपल्या देवावर विश्वास ठेवा. खरं पाहाल तर इथूनच खेळ सुरू होतो स्वामी लीलेचा. फक्त स्वामी माऊलीवरचा विश्वास तुम्ही तुटू देऊ नका. जर तुमचाही स्वामींवरती विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव आज म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्या सोबत आहे. तू भिवू नकोस, तू घाबरू नकोस. तुला स्वतःला कळत नाही इतके तुझ्या मनात काय चालू आहे ते मला समजते. नामस्मरण करत असताना तू मला पाहत नसशील, पण मी तुला पाहतो, कारण की मी तुझ्या आत आहे, तुझ्या हृदयात आहे, तेही कायमच्या वास्तवासाठी. तुम्ही नाम घेता म्हणूनच मी तुमच्या मागे पुढे चालतो बाळा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, जर भगवंतावरती विश्वास असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश 2 जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. जर देवाची इच्छा असेल तर ते घडेल जे तुमच्यासाठी अशक्य आहे, कारण भगवंतासाठी अशक्य काहीच नाही. काहीही थांबणार नाही. तर आता अतिविचार करणे थांबवा. त्याच्याकडे एक चांगली योजना आहे हे जाणून घ्या. शांतता प्राप्त करा. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना सुद्धा शिक्षा होणार, नक्कीच होणार. तुम्हाला तुमची समृद्धी, तुमची शांती, तुमचा उद्देश परत मिळणार. तुम्ही जे गमावले ते 10 पटीने तुम्हाला परत मिळणार. विश्वास ठेवा. तुमचे जीवन, प्रेम, आर्थिक जीवन, तुमचे आध्यात्मिक जीवन यांचा पुढील काही दिवसात भरभराट होणार. पण आयुष्यात कधीही आशा गमावू नका, हार मानू नका. जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल की आता सर्व संपले आहे, तेव्हा देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक चमत्कार नक्कीच पाठवतो. काहीतरी तणावपूर्ण तुमच्या जीवनात तुम्ही जात असाल तर ते भगवंताच्या आशीर्वादाने बदलले जाईल. फक्त तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा.
कारण भगवंत आपला वापर करून सोडून देणाऱ्यातला असा देव नाही. सगळ्या जगाला हा विचार पडला की हा खोटारडा देवाचा संदेश आहे. पण लेकरा, विश्वास ठेव. तुझी स्वामी माऊली आता तुझ्या सोबत आहे. ती तुझी सांभाळ करणार आहे. तुझ्या कर्माकडे तू लक्ष दे. देव कधीच कुणाचे वाईट करत नाही. हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हे आहे की एखाद्याला विनाकारण त्रास, दुःख, वेदना होत असेल तर देव तेव्हासुद्धा शांत बसत नाही. जर तुमचा या देवाच्या संदेशावर विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लव्ह you God असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. शांतपणे देवाकडे प्रार्थना करा. प्रिय देवा, जीवन न्याय नाही हे समजून घेण्यासाठी मला सामर्थ्य दे. माझ्यावर वेळोवेळी येणाऱ्या विकृत विचारांवर मात करण्यासाठी मला मदत कर. आयुष्यातील सर्व टप्प्यांवर तुमच्याकडे वळण्यासाठी मला तुम्ही मदत करा. मला तुमच्या आवडत्याप्रमाणे प्रेम करण्यास मदत करा. मला क्षमा करण्यास मदत करा, जसे की तुम्ही मला नेहमी क्षमा करत असता. तुम्ही इतरांना तुमच्याकडे आणण्यासाठी पहा, एकदा भगवंतावरती विश्वास ठेवा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे भगवंत तुम्हाला देत जाईल. जर तुमचा विश्वास असेल तर होय असे टाईप करा. धन्यवाद.